काळा शर्ट वाले गाड्या सुटल्या क्रमांक या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये तिघात लढत आली एक मध्ये या ठिकाणी तीन गाड्या पस तीन गाड्यात लढतोय आड्याच्या कडेवर बक्का सुरू पलीकडे सरजोय आणि दुश्मन चालू आहे सुंदर अशी लढतोय अलीकडे सुरू पलीकडं सरजे अलीकडे सुरू पलीकडे सरज डोळ्याच पारण फिटणारी काटा किर लढत आता कॅमेरावाल्याने काय बघायचे माणसाची डोकी बघायची डोळ्याच पारन फिरणारी आला अलीकडं बकासूर दोघात लडत झाली फक्त संयम पाहिजे माणसा माणसा आता आली बघा निकाल रेश निकाली पंच या एकत्र या एक करा निकाल द्या द्या निकाल द्या निकाल द्या एकचा निकाल अय गाड्या सोडाय गेले भाग तोंड म्हणलंय गाड्या सोडाय गेले या निकाली पंच दिसना झालेत कुठं गेले नितीन भाऊ काट्या कीर दोघात लढत वालीकडं सुरू आणि पलीकडे सर्जा आणि दुसऱ्या गाठ्याला हे आत उभा राहिलेले प्रेक्षक सगळे मागं गेले तरच गट सुटल बर का हो गाड्या सोडून येणार या या दुसऱ्या घाटाला हे राहिले प्रेक्षक मागं गेलं तरच गाड्या सुटतील अय बाळू भाऊ निकाल की ओ यात्रा काय आहे प्रेक्षक सगळे घ्या माग घ्या सगळे मागं घ्या हय फुडोभा राहिले बाळूभाऊ निकाल द्या